विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रासह राज्यातील चोवीस जिल्ह्यांना कलाटणी देणाऱ्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या नागपूर ते शिर्डी या पाचशे वीस किलोमीटर लांबीच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पार पडलं होतं. समृद्धी महामार्गाच्या दुसऱ्या टप्प्याचं अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी कोकमठाण ते नाशिक जिल्ह्यातील भरवीर इंटरचेंज दरम्यान एकूण ऐंशी किलोमीटर लांबीचं लोकार्पण सव्वीस मे दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर समृद्धी महामार्गाच्या भरवीर इंटरचेंज ते इगतपुरीपर्यंतच्या पंचवीस किलोमीटर तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण चार मार्च दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते झालं होतं. एकूण सातशे एक किलोमीटरपैकी सहाशे पंचवीस किलोमीटर लांबीचा हा महामार्ग सध्या वाहतुकीत सुरू असून आतापर्यंत जवळजवळ दोन कोटी वाहनधारकांनी समृद्धी महामार्गाचा वापर केला. आता समृद्धी महामार्गाची उर्वरित शहात्तर किलोमीटर लांबीचे इगतपुरी ते आमने लोकार्पण दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत आहे. समृद्धी महामार्गाच्या उर्वरित टप्प्यातील शहात्तर किमी लांबी नाशिक आणि ठाणे जिल्ह्यात येते. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून खडतर मार्ग काढत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं अभियांत्रिकी आव्हान पेललं. या टप्प्यामध्ये एकूण पाच दुहेरी बोगदे असून या बोगद्यांची लांबी दहा पूर्णांक त्र्याहत्तर किलोमीटर आहे. त्यातील पॅकेज चौदा इगतपुरी येथील बोगदा आठ किलोमीटर लांबीचा असून हा महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबी आणि रुंदीचा सतरा पूर्णांक एकसष्ट मीटर बोगदा आहे. या बोगद्याची उंची नऊ पूर्णांक बारा मीटर असून अग्निसुरक्षेसाठी भारतातील कोणत्याही बोगद्यामध्ये प्रथमच वापरण्यात येणारी अग्निशमन यंत्रणा इगतपुरीमधील सर्वात लांबीच्या बोगद्यामध्ये बसवण्यात आली आहे. या बोगद्यामुळे अंदाजे आठ मिनिटात इगतपुरी ते कसारा हे अंतर पार करता येईल. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन नाशिक महामार्गावरील कसारा घाटाला पर्यायी मार्ग उपलब्ध झाल्यामुळे वाहतूक अधिक जलद होणार आहे. शहात्तर किमीच्या डोंगरदऱ्यामध्ये व्हायाडक्ट, मोठे पूल आणि बोगदे बांधणं हे मोठं जिकरीचं होतं. काही ठिकाणी कठीण खडकामध्ये तीस ते चाळीस मीटरपर्यंत खोदकाम करावं लागलं. या टप्प्यामध्ये एकूण सतरा मोठे व्हॅली पूल असून त्याची एकूण लांबी दहा पूर्णांक छप्पन्न किलोमीटर इतकी आहे. या टप्प्यामध्ये सर्वाधिक लांबीचा पूल दोन पूर्णांक अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा असून या टप्प्यामध्ये एका ठिकाणी पुलाच्या काही खांबांची उंची चौऱ्याऐंशी मीटरपर्यंत आहे. या टप्प्यामध्ये इगतपुरी, खुटघर आणि आमने येथे इंटरचेंज येतात. या शेवटच्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्युत उच्च तसेच कमी दाबाच्या विद्युत वाहिन्या स्थलांतरित कराव्या लागल्या. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादितच्या कमी दाबाच्या बासष्ट वाहिन्या स्थलांतरित करण्यात आल्या आहे. याचबरोबर टोरेंट पॉवरच्या पाच विद्युत वाहिन्या आणि पॉवर ग्रीडची एक विद्युत वाहिनी स्थलांतरित करण्यात आली. याचबरोबर या टप्प्यात एक रेल्वे ओलांडणी पूल देखील बांधण्यात आला आहे. इगतपुरी ते आमने तालुका भिवंडी हा शहात्तर किलोमीटरचा टप्पा वाहतुकीत सुरू झाल्यानंतर ठाणे, आमने आणि नागपूरपर्यंतचा प्रवास आठ तासांमध्ये गाठता येईल. याचबरोबर ठाणे मुंबई परिसरातून शिर्डी येथे येणाऱ्या भाविकांना प्रवास सुलभ आणि जलद होणार आहे. याशिवाय शिर्डी, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, इगतपुरी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या वाहतुकीसाठी मुंबई महानगर प्रदेशामध्ये येणं आणि जाण्यासाठी कमी कालावधी लागणार आहे.
राज्याच्या पाच महसूल विभागाच्या दहा जिल्ह्यातील सव्वीस तालुक्यांमधील तीनशे ब्याण्णव गावांमधून जाणारा हा सहापदरी महामार्ग ग्रीनफील्ड संरेखन आहे. समृद्धी महामार्गामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, ठाणे ही दहा जिल्हे प्रत्यक्षरित्या जोडली जात आहेत. याचबरोबर समृद्धी महामार्गामुळे चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, अकोला, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, धुळे, जळगाव, पालघर आणि रायगड ही चौदा जिल्हे अप्रत्यक्षरित्या जोडली जातील. या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांसाठी कमाल गती घाटामध्ये शंभर किलोमीटर प्रतितास आणि सपाट रस्त्यावर एकशे वीस किलोमीटर प्रतितास आहे. जुन्या नागपूर मुंबई मार्गावरून नागपूरहून मुंबईकडे येण्यास सतरा ते अठरा तास लागत होते. नवीन ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेने प्रवास आठ तासांमध्ये शक्य होईल. आता मुंबईतील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ते नागपूरस्थित मिहान यांना जोडणाऱ्या या महामार्गामुळे बंदरावरून जलद वाहतूक करून आवश्यक माल भारतभर वेळेवर पोहोचवणं शक्य होणार आहे. हा प्रकल्प देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर गुंतवणुकीच्या आधारे राज्यातल्या ग्रामीण भागास महत्त्वाचा ठरला आहे. Bureau report, S nine media, Nashik.